बीडच्या अंबाजोगाईमध्ये गोळीबार करण्यात आला. नातेवाईकांमधील वादातून हा गोळीबार झाल्याची माहिती आहे. पोलिसांनी 4 संशयित आरोपींना ताब्यातही घेतलेला आहे. आणखी एक महत्त्वाची बातमी आष्टीमधून. आष्टी तालुक्याच्या वाहिरा परिसरामध्ये दोन सख्ख्या भावांची निर्घृण हत्या करण्यात आली. नातेवाईकांनीच दोन भावांची चाकून हत्या केल्याची माहिती आहे. अजय आणि भरत भोसले असं हत्या करण्यात आलेल्या भावांची नावं आहेत. जुन्या वादातून नातेवाईकांनी लोखंडी रॉड, धारदार शस्त्र यांना हल्ला करत अजय आणि भरत या दोघांची हत्या केली. संशयित आरोपींना पोलिसांनी आता ताब्यात घेतलेला आहे. या प्रकरणी आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी मृतांच्या नातेवाईकांनी केली आहे.
बीड पुन्हा एकदा हादरलं. आष्टी तालुक्यात दोन सख्ख्या भावांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे, तर अंबाजोगाईत गोळीबाराची घटना घडली आहे. आष्टी तालुक्यातील वाहिरा परिसरामध्ये दोन सख्ख्या भावांची हत्या करण्यात आली आहे. अजय आणि अतुल भोसले असं हत्या झालेल्या भावांची नावं आहेत. त्यांच्या समाजातील काही लोकांनी लोखंडी रॉड आणि धारधार शस्त्रानं दोघांवर हल्ला केल्याची माहिती आहे. या हल्ल्यात कृष्णा भोसले गंभीर जखमी असून अहिल्यानगरच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी त्याला दाखल करण्यात आलंय. हे तिघेही गावात उभे असताना गावातील आणि बाहेरील काही लोक जमा झाले. यातील लोकांनी या तिन्ही भावांवर शस्त्रानं हल्ला चढवला, तर संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
त्यांचे जुन्या भांडणाच्या वादावरून वाद झाला. हे दोन्ही बाजूचे जे आरोपी आणि फिर्यादी आहेत यांचं क्रिमिनल बॅकग्राऊंड आहेत. यांच्यावर सोलापूर तसेच नगर येथे जबरी चोरी, दरोडा यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्याच वाटणीवरून यांच्यामध्ये वाद झालेला अशी प्राथमिक माहिती आपल्याला मिळाली आहे.
दोन्ही भावांची हत्या का करण्यात आली याचा तपास सुरू आहे. या प्रकरणी आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे.
आजीनाथला असं मारून ह्याच्यात खड्ड्यात टाकलं आणि भरतला तर सडकावर रोडवरच टाकलं मारून.
रोडवर टाकलं होतं. आम्हाला आमचं खून पाहिजेत,
जगणारे काय नाही, आमच्या खुनाबद्दल खून पाहिजे आम्हाला, दुसरं काय नाही.
आम्हाला दुसरं काय नाही पाहिजे.
आमचं लेकर बाय आमच्या इथं पोरं टाकलेले तर उन्हात पुन्हा टाकलं.
आम्ही उन्हात पाडायचं, आम्हाला बी त्यांचे लेकरं उन्हात पाडायचे.
आम्हाला मर्डर बद्दल मर्डरच पाहिजे, दुसरं काय नाही.
तर आमची जिद्द एवढीच फक्त.
तिकडे बीडच्या अंबाजोगाईमध्ये गोळीबाराची घटना घडली आहे. पुण्यामध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर असलेल्या तरुणीच्या भावावर गोळी झाडण्यात आल्याची घटना घडली आहे. फिर्यादी तरुणीवर लग्नासाठी दबाव टाकत प्रॉपर्टी हडप करण्याच्या उद्देशानं हा गोळीबार करण्यात आल्याची माहिती मिळते आहे. सुदैवानं या घटनेत जीवितहानी झालेली नाही. पोलिसांनी तातडीनं धाव घेत आरोपीचा शोध सुरू केला. बीड पोलिसांची दोन पथकं आरोपीच्या शोधात रवाना झाली आहे.